सरकार काय आपल्या रोडचे कामं कधी करेल काय माहीत नाही, पण आपण तर आपल्या रोडचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे हॅचरी Poultry business म्हणजे फक्त प्रॉफिट दाखवणं किंवा फक्त आमच्याकडे पक्षी किती, तुमच्याकडे पक्षी किती हे दाखवणं नसतं, तर ॲक्च्युअल ग्राउंड लेवलला नेमकं काय मेहनत असते किंवा काय कष्ट असतात आणि मेंटेनन्स काय काय असतो ते दाखवणं सुद्धा खूप गरजेचं असतं. हे बघ, हे सगळे बॉक्स हे रेडी पॅक करून ठेवलेले आहेत एकदम. जसं जेसीबीचं काम चालू असताना, कुठल्या पण रस्त्याचं काम चालू असताना सगळे लोक असे जमा होत असतात, तसे आता आपले सगळे हॅचरीज एक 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 जमा व्हायला लागले. तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आज आलो होतो आपण आपल्या हॅचरीवरती आणि हॅचरीवरचा रस्ता तुम्ही बघू शकता, जरा थोडीशी जरा वाईट हालत झाली होती आपल्या रस्त्याची. हॅचरीचा लोड वाढतोय, लोकांच्या मागण्या वाढतात आहे आणि त्या मागण्यांमुळं गाडीची जाय खूप होतीये आणि आपला रस्ता सुद्धा झिजतोय. जसे की आम्ही तुमच्यासाठी कायम झिजतोय, तसं आपला रस्ता सुद्धा झिजतोय. त्यामुळे आपण तोच रस्ता दुरुस्ती करण्यासाठी आपण डायरेक्ट अशी माती आणलेली आहे. आता आपण हे सगळी जागेजागी अशी भरून घेणार आहे, जेणेकरून काय आपल्या गाड्यांना कुठला पण ताण होणार नाही आणि जाता येताना आपण कोणाला सुद्धा त्रास होणार नाही. कारण की इथं आपले सगळे आपले स्टाफ राहतो, त्यांना पण काही तकलीफ झाली नाही पाहिजे. त्यामुळे आज आपण डायरेक्ट आपल्या गाडीमध्ये माती भरून आणलेली आहे. पूर्ण आता माती काढायचं काम चालू आहे. पूर्ण खड्ड्यांमध्ये आपलं सगळी माती भरायची. आत्ताशी पहिला पॉईंट चालू आहे, अजून लय लांब जायचं आपल्याला. सर हे बघा, आपण अशा पद्धतीने आपल्या जुन्या घराची माती जी उरलेली होती ती सगळी आणलेली आहे आणि आता आपण खाली पूर्ण टाकणार आहे. आपला शक्तिमान आहे जो आता आज आपल्याला मदत करणार आहे. हा, ही आहे आपली पिल्लांची गाडी. याच गाडीतनं आपले हजारो हजारो पिल्लं जात असतात. तर बघू शकता आपली गाडी आतून कशी बनवलेली आहे, पूर्णपणे जाळी मारलेली आहे. आणि आपण त्याच गाडीचा उपयोग आज आपल्या मेंटेनन्ससाठी केलेला आहे.
चिक्स नहीं जाएगा गाड़ी से?
जाएगा ना.
फिर टाइम हो रहा है ना यार.
टाइम हो जाएगा ये 10-15 मिनट में. सरकार काय आपल्या रोडचे कामं कधी करेल काय माहीत नाही, पण आपण तर आपल्या रोडचं काम चालू केलेलं आहे. तर तुम्ही याच्या आधीचा आपला ब्लॉग बघितला असेल, आपण जी एक आपल्या घराची होम टूर दिली होती. तर आता ते घराचं काम आता पूर्ण होत आलेलं आहे. आता तुम्हाला लवकरच त्याचा एक नवीन एका अपडेटचा ब्लॉग सुद्धा बघायला भेटेलच. पण जुन्या घराचं जेवढं पण काही मलबा होता, सामान होतं, ते आपण या मातीच्या स्वरूपामध्ये इथं आणलेलं आहे आज. म्हणजे आपण ही माती काय कुठून विकत वगैरे आणलेली नाहीये, आपल्याच घराची माती आपण आपल्या कामासाठी वापरलेली. म्हणजे हॅचरी Poultry business म्हणजे फक्त प्रॉफिट दाखवणं किंवा फक्त आमच्याकडे पक्षी किती, तुमच्याकडे पक्षी किती हे दाखवणं नसतं, तर ॲक्च्युअल ग्राउंड लेवलला नेमकं काय मेहनत असते किंवा काय कष्ट असतात आणि मेंटेनन्स काय काय असतो ते दाखवणं सुद्धा खूप गरजेचं असतं. जेणेकरून काय आपले जे नवीन नवीन तरुण असतात, जे सोशल मीडिया बघून फसतात आपले बिझनेस करण्यासाठी, किंवा त्यांना एक अतिउत्साह येतो किंवा फक्त प्रॉफिट बघून, गाड्या घोड्या बघून त्यांना खूप असा उत्साह येतो, पण ॲक्च्युअल ग्राउंड लेवलला काय मेंटेनन्स असतो आणि किती खर्च असतो हे दाखवणं सुद्धा तेवढंच गरजेचं असतं आपल्या पेजवरती. ह्या भाऊचं काम चालूच आहे रस्ता नीट करायचं. तोपर्यंत आपण तुम्हाला आपल्या हॅचरीचं दाखवतो, कारण की सालाबादाप्रमाणे <laughs> आठवड्याप्रमाणे आज आपले आहे पुन्हा एकदा हॅच. आणि तुम्हाला दाखवतो एकदा आपल्या आता हॅचरीमध्ये काय कंडिशन चालू आहे सध्या.
कारण की आता आपली हॅचवर काढून झालेली, बॉक्स पॅकिंग सुद्धा झालेली. आता बहुतेक साफसफाईचं काम चालू असावं, कारण अजून मी पण आतमध्ये गेलेलो नाही. तर आता बघू काय चालू आहे आतमध्ये. तर ही आपली हॅचरी आणि हो येस, साफसफाईचं काम चालू आहे आतमध्ये. हे बघा, पूर्ण STP लावून. हे बघा, हे सगळे बॉक्स हे रेडी पॅक करून ठेवलेले होते एकदम. तर आज जवळजवळ काहीतरी 130 बॉक्स होते आणि हे आता निम्मे उरले, जवळजवळ 60-65 बॉक्स आहेत हे. तर अशा पद्धतीने आपण बॉक्स पॅकिंग करून ठेवलेली आहे. पाणी येऊ नये म्हणून खाली ट्रे पण ठेवलेला आहे. नुसता हसणार पोरगा म्हणजे आपला रहिमान डकेत. जसं JCBचं काम चालू असताना, कुठल्या पण रस्त्याचं काम चालू असताना सगळे लोक असे जमा होत असतात, तसे आता आपले सगळे हॅचरीज एक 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 जमा व्हायला लागले.
खाना बना के खा लो ना, इससे अच्छा। नहीं नहीं,
काय काम चालू आहे बघायला? भूक लगी है क्या? एक काम करना फिर,
तो सब्जी बना के रखे तो बना रहा है वो।
गाड़ी लेके जाओ, कुछ तो पार्सल लेके आ.
पर उतर तो जाए पहले। इसकी जो सैलरी है ना, उसमें से 2000 रुपये हम काट लेंगे।
हाँ. क्यों?
तेरे को लाइक सब्सक्राइब नहीं करता.
लाइक लाइक सब्सक्राइब नहीं करने को बोल रहा है वो.
ये ना?
हाँ.
हाँ.
करता हूँ यार.
कर, दिखाओ, दिखा दिखा दिखा.
देख ना.
नहीं तो सैलरी काट लेंगे हम, समझ लेना. 2000 रुपये सैलरी काटेंगे, हाँ, और उसकी होगी पार्टी.
<laughs> सैलरी कट. दिखा.
समझ में आया? मराठी में कहता है उसको 500 रुपये एक्स्ट्रा भी देंगे.
एक्स्ट्रा देंगे ना. ये हा आपला माणूस असला ना, तो चॅट GPT वर मराठीमध्ये कमेंट टाकतो. <laughs> पण नाही, शिकून घ्या, पण तो कमेंट तरी टाकतो ऍटलीस्ट. तुम्ही काय करता?
ये कुछ नहीं करते.
हा.
करते हैं यार, देखो तो.
इनकी सैलरी कटेगी इस महीने, सैलरी काटेगी 2000 रुपये मैं काटूंगा.
सॅलरी, हा, सॅलरी काट, सॅलरी कट जाएगी इनकी.
यहाँ तो तीन फोन से चालू होते हैं वीडियो, 3 दिन फोन लगा.
<laughs> पेमेंट कट करायच्या भीतीने बघा लगेच बसलाय सबस्क्राईब शेअर करायला.
धमकी धमकी, अब भी काम कर गई भाई.
आता अशा पद्धतीने आमचं सगळं काही जी माती होती टाकून झालेली आणि असे निम्मेच्यावर आपले खड्डे सगळे बुजून घेतलेले आहेत. हे बघा, पूर्ण आता गाडीतली माती जी आहे ती सगळी संपली आहे आणि इथं आता सगळी पसरवायचं शेवट एक फिनिशिंग द्यायचं काम चालू आहे. झालं तुमचा रस्ता ओके?
मग एकदम टॉप.
एकदम भारी, एकदम भारी. चला चला, आता आपली हे काम तर झालंय, आपलं शेवटचं काम राहिलं ते म्हणजे आपल्याला आपली गाडी जोड करून मनमाडला पाठवायची आहे. तर ते आता होईलच, कारण की आता दुसरी गाडी यायची अजून, त्यासाठी वेळ लागणार आहे. पण आपण भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की पोल्ट्रीची नवीन नवीन माहिती आणि आपल्यासारख्या पोरांच्या जीवनामध्ये नवीन नवीन काय काय घडतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. राम राम.